नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. बोगस पीक विम्याचा विषय राज्यात खूपच गाजतोय. नुकतंच विधानसभेत परळी पॅटर्न खूपच गाजला होता, पण बोगस पीक विम्याचा विषय आता राज्यभर खूपच गंभीर बनलाय. खरीप, रब्बी आणि फळपिकाचेही बोगस अर्ज भरले जात आहेत. कृषी विभागही बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी काम करताना दिसतंय. कृषी विभागानं तब्बल सव्वा तीन लाख संशयास्पद प्रस्ताव थेट रद्दच केले आहेत. बोगस पीक विम्यात मोठी साखळी काम करत असल्याची चर्चा तर आहेच, शिवाय या साखळीचे लागेबांधे थेट आपले नेते आणि मंत्र्यांशी असल्यानं कुंपण शेत खात असल्याची चर्चा सध्या जोर धरते आहे. त्यामुळे काही प्रकरणांकडे कृषी विभागही दुर्लक्ष करत असल्याची टीका केली जाते आहे. बोगस पीक विमा प्रस्ताव दाखल करण्यासाठी या टोळ्यांकडून योजनेतील पळवाटा शोधल्या जातात. सी एस सी केंद्रातून बनावट माहितीच्या आधारे मोठ्या प्रमाणावर अर्ज भरले जात आहेत. यात पीक विमा कंपन्यांचाही फायदा होतो. त्यामुळे विमा कंपन्याही अशा प्रकाराला खतपाणी घालत असल्याची शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे कृषी विभागाने निवडक जिल्ह्यांमध्ये तपासणीची प्रक्रिया आणखी व्यापक केली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मधील पीक वर्षात विम्यासाठी एकूण दोन कोटी अकरा लाख अर्ज आले होते. आतापर्यंत त्यातील तीन लाख बत्तीस हजार बोगस विमा अर्ज शोधण्यात यश मिळालं आहे. म्हणजे कृषी विभागानं तीन लाख बत्तीस हजार बोगस विमा अर्ज शोधून काढले आहेत. शासनानं सर्व संशयास्पद प्रस्ताव म्हणजेच अर्ज आता रद्द केले आहेत. सुधारित पंतप्रधान पीक विमा योजना राज्यामध्ये किंवा देशामध्ये दोन हजार अठरा पासून लागू केली आहे. तेव्हापासून दरवर्षी संशयास्पद प्रस्ताव आढळून येत होते, परंतु अशा प्रस्तावांची संख्या तीस हजार ते पन्नास हजार रुपयांच्या दरम्यानच राहत होती. एक रुपयात पीक विमा मिळण्याची सुविधा मिळताच दोन हजार तेवीस चोवीस पासून संशयास्पद प्रस्तावांमध्ये एकदमच पाच ते सहा पटीनं वाढ झाली आहे. गेल्या वर्षीपासून एक रुपयात विमा सवलत मिळताच दोन कोटी बेचाळीस लाख प्रस्ताव दाखल झाले होते. त्यात तीन लाख ऐंशी हजार प्रस्ताव बोगसला असल्याचं लक्षात येताच कृषी विभागच हादरला होता. बोगस प्रस्ताव तयार करणारे जाळे राज्यभर तयार झाल्याचं यातून निदर्शनास आलं होतं. शेतकऱ्यांच्या नावे अनेक सी एस सी चालक परस्पर प्रस्ताव सादर करून विमा योजनेच्या संकेतस्थळावर अपलोड करतात. अशा प्रकार राज्याच्या अनेक भागात होत आहेत. एक प्रस्ताव अपलोड केल्यानंतर सी एस सी चालकाला चाळीस रुपये मिळतात. त्यामुळे शेतकऱ्याच्या नावे परस्पर एक रुपया भरून प्रस्ताव अपलोड करण्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शेतकऱ्यांना अंधारात ठेवून परस्पर विमा प्रस्ताव अपलोड होत असल्याची बाब राज्य सरकारनं केंद्राच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यामुळेच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मधील हंगामात विमा प्रस्ताव अपलोड करताना ओ टी पी प्रक्रिया सक्तीची करण्यात आली आहे. आता शेतकऱ्याच्या मोबाईलवर ओ टी पी जात आहे, म्हणजेच आता ओ टी पी दिल्याशिवाय विमा अर्ज दाखल करता येत नाही. यामुळे शेतकरी सावध होऊ लागले आहेत. केंद्र शासनानं ओ टी पी पद्धत सक्तीची केल्यामुळे सी एस सी चालकांची मात्र कोंडी झाली आहे. परिणामी यंदा रब्बी हंगामात विमा अर्ज अपलोड होण्याची संख्या तब्बल सोळा लाखांनी घटली आहे. गेल्या हंगामात एकाहत्तर लाख अर्ज अपलोड झाले होते, तर चालू रब्बी हंगामात ओ टी पी पद्धतीमुळे केवळ पंचावन्न लाख अर्ज अपलोड झाल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. थोडक्यात काय तर ओ टी पी पद्धतीमुळे बोगस विमा अर्ज भरण्याचं प्रमाण कमी झाल्याचा दावा कृषी विभाग करत आहे.
आता तुम्हाला काय वाटतं, आपल्या भागामध्ये असे काही प्रकार तुमच्या निदर्शनास आले आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसेच विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.